श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, आपणा सर्वांना माहीत आहे की सव्वीस डिसेंबर रोजी आलेली आहे दत्तजयंती आणि दत्तजयंतीनिमित्त दत्त सप्ताह जो आहे तो सुरू होत आहे उद्यापासून, म्हणजे वीस तारखेपासून. तर वीस ते सव्वीस या दरम्यान आपल्याला Gurucharitra पारायण करायचं आहे. आता हे Gurucharitra पारायण करत असताना बऱ्याच जणांना भीती वाटते की हे पारायण करणं खरंच अवघड आहे का किंवा हे करणं शक्य नाही आहे का, ते स्त्रियांनी करावं की करू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत असे काही पारायणाचे नियम जे आपण पाळायलाच हवेत आणि जे पाळणं अगदी सोपं असतं किंवा ते सामान्य माणूस जो आहे तो पाळू शकतो असेच ते नियम आहेत. हे नियम कुठले आहेत? उपवास करावा का, काय खावं काय खाऊ नये, त्याचप्रमाणे देवाला नैवेद्य काय दाखवावा, पोथीचं वाचन कशा पद्धतीने करावं, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, म्हणजे सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या समजतील. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम पहिला प्रश्न येतो की Gurucharitra वाचायचं का किंवा Gurucharitra पारायण का करायचं? तर त्याचं उत्तर आहे, जर तुम्ही Gurucharitra पारायण करत असाल तर असं केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडतो आणि त्याचबरोबर या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे, अगदी कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये Gurucharitra वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता घरामध्ये निर्माण होते. आता Gurucharitra जो अध्याय, जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये किती अध्याय आहेत? तर या गुरुचरित्रामध्ये एकूण बावन्न अध्याय आहे. काही ग्रंथांमध्ये हे त्रेपन्न अध्याय आहे आणि एकूण सात हजार चारशे एक्क्याण्णव ओव्या आहेत. त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. आता बऱ्याच जणांचा असा सुद्धा प्रश्न येतो की नक्की पारायण म्हणजे काय? तर धार्मिक किंवा मग प्रासादिक ग्रंथ ठराविक मुदतीमध्ये, ठराविक वेळेमध्ये विशिष्ट पद्धतीने श्रद्धायुक्त अंतःकरणाने वाचणे म्हणजेच पारायण असतं. कोणत्याही ऐहिक गोष्टीच्या प्राप्तीची कामना न ठेवता केवळ निष्काम भावनेने केलेले पारायण साधकाच्या आत्मोन्नतीस पूरक ठरते, म्हणून निष्काम पारायण हे श्रेष्ठ आणि श्रेयस्कर ठरत असतं. आता नक्की हे पारायण किती दिवसांसाठी करायचं असतं? तर तीन दिवसांसाठी किंवा मग सात दिवसांसाठी तुम्ही करू शकता. आता दत्त जयंतीचा जो सप्ताह आहे त्याच्यामध्ये वीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत म्हणजे दत्त जयंतीपर्यंत हा जो सात दिवसांचा कालावधी आहे याच्यामध्ये हे पारायण जे आहे ते केलं जाणार आहे. तीन दिवसांचं सुद्धा करू शकता, परंतु तीन दिवसांचं जे पारायण आहे त्याच्यासाठी वाचनासाठी खूप जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे हे पारायण शक्यतो कुणी करत नाही. सात दिवसांचं पारायण जे आहे ते करताना अगदी व्यवस्थितरित्या सर्व ग्रंथ, सर्व अध्याय जे आहे ते व्यवस्थित पा-, वाचून होतात आणि त्याचबरोबर हे पारायण जे आहे तुम्ही ते केंद्रामध्ये सुद्धा करू शकता, घरीसुद्धा करू शकता.
घरी केलेल्या पारायणापेक्षा केंद्रामध्ये जे पारायण करतात त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं शंभर पट पुण्य मिळत असतं. त्याच्यामध्ये तू त्याच्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर केंद्रामध्ये हे पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. परंतु नसेल शक्य, लहान मुलं असतील किंवा जाणं शक्य नसेल, केंद्र नसेल जवळ, तर घरीसुद्धा हे पारायण केलं तरीसुद्धा हरकत नसते. या पारायणाचं फळ आपल्याला जास्तीत जास्त मिळतं. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरामध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतील त्यांच्यामधून जर तुम्हाला सुटका मिळवायची असेल तर नक्कीच हे पारायण दत्त जयंतीचा जो सप्ताह असतो त्याच्यामध्ये किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या जयंतीचा जो सप्ताह असतो किंवा मग पुण्यतिथी असते किंवा मग गुरुपौर्णिमा असते, तर हे जे कालावधी असतात यांच्यामध्ये तुम्ही हे पारायण जे आहे ते करू शकता. आता Gurucharitra अध्यायामध्येच दिलेलं आहे, मन असता निर्मळ सदा वाचे Gurucharitra. तुम्ही कधीही या वाचनाला सुरुवात करू शकता, कधीही हे पारायण करू शकता, परंतु आपलं मन त्यावेळी निर्मळ असायला हवं. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही असे काही सप्ताह येतात त्याच्यामध्ये जर हे पारायण करतात तर त्याचं फळ जे आहे ते तुम्हाला जास्त मिळतं. कारण बघा, दत्त जयंती जेव्हा असते त्यावेळी दत्ततत्व जे आहे ते भूमीवरती जास्त प्रमाणामध्ये उत्तेजित झालेलं असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला त्या पारायणाचा लाभ जो आहे तो जास्त मिळतो. त्याच्यामुळे आपण हे दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये सर्वच जण हे पारायण करत आहात. तुम्ही घरी करू शकता किंवा मग तुम्ही केंद्रामध्ये नाव दिलेलं असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. आता सर्वात पहिलं याच्यासाठी काय नियम असतात, तर पारायणाला बसण्याच्या अगोदरच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, केंद्रामध्ये जाऊन एक नारळ आणि खडीसाखर स्वामींसमोर ठेवून यायचे आहे. दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे ठेवून आला तरीसुद्धा चालेल की मी हे पारायण करत आहे आणि माझ्याकडून हे करवून घ्या. आता हे हा संकल्प नसतो, परंतु हे पारायण करत आहे किंवा मग आपण मंदिरामध्ये जात आहोत किंवा केंद्रामध्ये जात आहोत तर एक नारळ आणि खडीसाखर आपण घेऊन जायचे आहे, स्वामींसमोर ठेवून यायचे आहे. आणि याच दिवशी म्हणजे अगोदरच्याच दिवशी श्री Gurucharitra वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी आपल्याला समक्ष चार कुत्रे आणि गाय यांना नैवेद्य द्यायचा आहे. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय आणि एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू असल्याने हा नियम आपल्याला पाळायचा आहे. आता तुम्ही हे जे नैवेद्य आहे ते कुठे ठेवून यायचे नाही की आपण गेलो आणि रस्त्यावरती कुठेतरी ठेवून आलो असं करायचं नाही. समक्ष आपल्याला कुत्रे भेटले पाहिजेत की त्यांच्या तोंडामध्ये आपल्याला हा नैवेद्य जो आहे तो देता येईल. आणि त्याचबरोबर आपल्याला एक गायसुद्धा भेटली पाहिजे. जर गाय नसेल भेटत तर चार पाच कुत्र्यांना तुम्ही हा नैवेद्य जो आहे तो देऊ शकता किंवा मग गाय भेटली तर गायलासुद्धा हे नैवेद्य जे आहे ते देऊ शकता. आता मांडणी कशी करायची आहे तर तुमच्याकडे दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा फोटो असायला हवा, म्हणजे कोणताही एक फोटो तरी असायला हवा. त्याच्यासमोर तुम्हाला ह्या पोथीचं मांड मांडणी करायची आहे. आता ही पोथी जी आहे ते वाचन पहाटे तीन ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. आणि याच्यामधली जी दुपारची वेळ असते तर ती बारा ते साडेबारा या वेळेमध्ये दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्याकारणाने आपण या काळामध्ये पारायण जे आहे, वाचन जे आहे ते बंद ठेवावं.
श्री गुरुचरित्राचं वाचन पूर्व किंवा मग उत्तर दिशेला तोंड करून करावं. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्राचा जप करून आणि गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास आपल्याला सुरुवात करायची आहे. रोज आपल्याला हे वाचन करायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपले जे अध्याय आहे ते वाचनाला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता हे Gurucharitra पारायण करत असताना आपल्याला कोणते नियम पाळावे लागतात, तर सर्वात महत्त्वाचं, श्री Gurucharitra वाचनाच्या कालावधीमध्ये दुसऱ्यांच्या घरचं अन्न आपल्याला वर्ज्य ठेवायचं असतं. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचं अन्न आपल्याला खाण्यास हरकत नाही. आता बऱ्याच जणांचे हे प्रश्न येतात, उपवास करायचा का किंवा कशा पद्धतीने उपवास करायचा. हे पारायण करत असताना तुम्हाला उपवास करण्याची आवश्यकता नाही. दोन्ही वेळेस तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ एक धान्य फराळ खायचा आहे. आता एक धान्य फराळ म्हणजे काय किंवा मग एक धान्य खायचं म्हणजे काय, तर तुम्ही जर चपाती खाल्ली, पहिल्या दिवशी जर तुम्ही चपाती खाणार असाल तर तुम्हाला सात दिवस जे आहेत पारायणाचे जेवढे दिवस आहेत तर त्यांच्यामध्ये तुम्हाला चपातीच खायची आहे. म्हणजे गहू हे धान्य जे आहे ते तुमच्या पोटामध्ये जाणार आहे. बाजरी खाल्ली तर बाजरी हे धान्य जे आहे ते तुमच्या पोटामध्ये जाणार आहे. ज्वारी खाल्ली तर ज्वारी, म्हणजे एकच धान्य जे आहे, ज्वारी, गहू, बाजरी यापैकी एकच धान्य जे आहे ते तुम्हाला आठही दिवस खायचं आहे. उपवास याच्यासाठी करायची गरज नाही आणि उपवास करण्याचा प्रयत्नही करू नका, कारण हे जे पारायण आहे याच्यामध्ये आपल्याला खूप वेळ लागतो वाचनासाठी आणि मग हे वाचन किंवा आपण जो उपवास करतो तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या व्यवस्थितरित्या घडाव्यात. तुम्हाला जर असं वाटत असेल तर उपवास करू नका. दोन्ही वेळ व्यवस्थित आपल्याला जेवण करायचं आहे, सकाळ आणि संध्याकाळ एक धान्य फराळ खायचा आहे. आणि जर काही व्यक्ती जर बाहेर राहत असतील, त्यांना शक्यच नसेल की आपली आई नाही, बहीण नाही किंवा पत्नी नाही, तर अशा वेळी काही जण जे आहे ते स्वखर्चाने बाहेर खाण्यासुद्धा हरकत नसते. Gurucharitra पारायणाचं वाचन करत असाल तर पुरुषांनी दाढी वाढू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळामध्ये चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलचे जोड वापरावे. श्री Gurucharitra वाचनाच्या कालावधीमध्ये कडकडीत ब्रह्मचर्य आपल्याला पाळावं लागतं. वाचनाच्या कालावधीमध्ये सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीसुद्धा आपल्याला जायचं नाही. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री Gurucharitra पारायण आपल्याला दुसऱ्यांकडून कुणाकडून तरी वाचून घ्यावं लागतं. हे पारायण जे आहे ते अर्धवट सोडू नये. वेळोवेळी आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडत राहावं. सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो आणि आरती करायची असते. तर आता ही हा नैवेद्य आहे. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की नैवेद्य काय दाखवायचा. आता नैवेद्यामध्ये तुम्ही जे काही खाणार असाल, स्वतः खाणार असाल तर तेच आपल्याला नैवेद्यामध्ये दाखवायचं आहे. समजा तुम्ही गव्हाची चपाती आणि भेंडीची भाजी असं जर जेवण बनवलं तर हे तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवू शकता. दूध काला खाणार असाल, दूध चपाती खाणार असाल तर अशा वेळी तुम्ही दूध चपातीसुद्धा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. त्याच्यानंतर जर तुम्ही सकाळचीच भाजी संध्याकाळी खाणार असाल तर मग ती तुमची उष्टी होते, तर मग तुम्ही संध्याकाळच्या वेळी तुम्ही दे-, देवाला नैवेद्यामध्ये फळंसुद्धा अर्पण करू शकता.
आता ने फळं खाल्ली एक वेळ तरीसुद्धा चालतं, परंतु तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही हे पारायण करायचं आहे. याच्यामध्ये उपवास करायचा नसतो आणि स्वतःच्या पोटामध्ये काही न घालता आपण म्हणजे कसं की पारायण करायचं आहे, मला उपवास करायचा आहे, मला सगळ्याच गोष्टी करायच्या आहे असं करू नका. आपली तब्येत पण सांभाळू, कारण आपली तब्येत व्यवस्थित असली तर आपण हे पारायण पूर्णत्वास व्यवस्थितरित्या नेऊ शकतो. जर आपली तब्येतच व्यवस्थित नसेल तर मग आपलं पारायण जे आहे ते व्यवस्थितरित्या होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपली तब्येत सांभाळून मगच आपल्याला हे पारायण करायचं आहे. याच्यामुळे काय होईल की व्यवस्थितरित्या पारायण जे आहे ते आपलं पूर्ण होईल. त्याच्यानंतर पारायण कालावधीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की जेव्हा तुम्ही वाचन करत आहात तेव्हा वाचन संपेपर्यंत आपल्याला आपलं आसन सोडायचं नाही आणि रोज आपल्याला एकच आसन जे आहे ते बसण्यासाठी घ्यायचं आहे. आपलं आसन कुणीही वापरायचं नाही. ते आसन तुम्ही तुमची पूजा झाली, सेवा झाली की वेगळं ठेवून द्या आणि पुन्हा जेव्हा तुम्हाला सेवा करायची असेल तेव्हा ते आसन जे आहे ते तुम्ही घ्यायचं आहे. हे वाचन करत असताना संपेपर्यंत आपण कुणाशी बोलायचं नाही. तांब्या किंवा पाणी जे आहे ते आपण स जवळ घेऊन बसा, कारण हे वाचन करत असताना आपल्याला तहान लागली तर आपण मध्ये पाणी पिऊ शकतो. त्याच्यामुळे असा विचार करू नका की पाणी पण प्यायचं नाही. एवढं वाचन असतं, सर्वांनाच तहान लागते, तर या कालावधीमध्ये काय करायचं आहे, शेजारी पाणी घेऊन बसायचं आहे. मग तुम्हाला जेव्हा तहान लागेल तेव्हा तुम्ही पाणी घेऊ पाणी घेऊ शकता. आता बघा, हे वाचन करत असताना तुम्ही मोठ्याने मोठ्या आवाजात वाचलं तर चालेल का? तर हो, हे पारायण करत असताना आपल्याला मोठ्याच आवाजात वाचायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये जर तुम्ही हे पारायण करत असाल तर घरातलं संपूर्ण वातावरण शुद्ध होईल. मनातल्या मनात जर तुम्ही वाचन केलं तर त्याचा कुठलाही फायदा होणार नाही. म्हणजे जी निगेटिव्ह एनर्जी असते, नकारात्मक शक्ती असतात, तर त्यांच्यावरती आपल्या वाचनाचा इफेक्ट होत असतो. हे पारायण जे आहे, हे Gurucharitra अध्याय जो आहे किंवा Gurucharitra ग्रंथ जो आहे त्याच्यामधला प्रत्येक अध्यायातला प्रत्येक शब्द जो आहे तो अत्यंत प्रभावी आहे आणि याच्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या पण नकारा नकारात्मक ऊर्जा असतात, निगेटिव्ह एनर्जी असते, तर त्यांच्यावरती त्यांचा परिणाम होतो त्या शब्दांचा आणि त्याच्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती ज्या असतात त्या निघून जातात. आता जेव्हा तुम्ही पारायण करत असाल त्यावेळी तुम्हाला ह्या नकारात्मक शक्ती त्राससुद्धा देतात. त्रास देतात म्हणजे काय की तुम्हाला कधी कधी हे पारायण करत असताना, वाचन करत असताना झोप येते, आळस येतो, वाचावंसं वाटत नाही किंवा वाचनाला उरकत नाही. उरकत नाही म्हणजे काय, तर पटपट वाचन होत नाही. ज्या पद्धतीने आपण असं वाटतं की आपल्याला हे येतंय परंतु आपलं लवकर होत नाही आहे, तर अशा वेळी काय होतं की निगेटिव्ह एनर्जी ज्या असतात आपल्या घरातल्या, तर त्या आपल्याला हे पारायण करण्यापासून रोखवत असतात, थांबवतात थांबवत असतात. परंतु आपण फक्त स्वामी महाराजांसमोर एक गोष्ट बोलायची आहे, मला या सर्व अशा अडचणी येत आहे आणि या अडचणी लवकरात लवकर दूर कराव्यात. दोन तीन दिवस तुम्हाला असा त्रास नक्की होईल आणि हा त्रास जेव्हा तुम्ही हे पारायण तीन चार दिवसानंतर हा त्रास जो आहे तो पूर्णतः कमी होईल आणि मग तुम्हाला जाणवेल की तुमच्या घरामध्ये खूप जास्त सकारात्मक वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आहे. आता पारायण काळामध्ये स्वामी महाराज आपल्या घरामध्ये एकदा तरी येऊन जातात असं म्हटलं जातं. तर याचे संकेत कुठले आहेत ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आणि त्याचबरोबर परंतु हे खरं आहे की पारायण काळात स्वामी तुमच्या घरामध्ये एकदा तरी नक्की येऊन जातात आणि त्यावेळी तुम्हाला त्याच्यासाठी आपल्या घरामध्ये जे आहे ते संपूर्ण स्वच्छता आणि सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. आता रात्रीचं झोपताना आपल्याला विष्णू सहस्रनामाचा एक पाठ करून मग झोपायचं आहे. आता बऱ्याच जणांना विष्णू सहस्रनाम जर वाचता येत नसेल तर तुम्ही एक साईडला विष्णू सहस्रनामाचा ग्रंथ जो आहे तो घ्यायचा, एका साईडला यूट्यूबला तुम्ही लावून द्या, त्यांच्या बरोबरीने तुम्हाला बरोबर ते वाचता येतं आणि हळूहळू प्रॅक्टिस झाल्यानंतर ते व्यवस्थितरित्या तुम्हाला वाचता येईल. परंतु विष्णू सहस्रनाम वाचून मगच आपल्याला झोपायचं आहे. झोपताना आपल्याला गादीवरती झोपायचं नाही आहे, चटई टाका खाली, चटई टाका, त्याच्यावरती काहीतरी अंथरा आणि मग झोपा. थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे खाली गारवा बसू नये अशा पद्धतीने आपण व्यवस्थितरित्या जास्त कपडे खाली अंथरून मग झोपायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. आणि गादी जी आहे गादीवरती झोपायचं नसतं. पुन्हा काही लोक असे नियम पाळतात की सोफ्यावरती सुद्धा बसायचं नाही, खुर्चीवरती बसायचं नाही. तुम्हाला जर हे नियम पाळायचे असतील तर तुम्ही पाळू शकता, परंतु गादीवरती आपल्याला झोपायचं नसतं. तर मग तुम्ही खाली चटई वगैरे अंथरून तिच्यावरती झोपत जा झोपत जा. दिवसभरामध्ये पारायण काळामध्ये झोपायचं नाही, रात्रीच्याच वेळी फक्त झोपायचं आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला ज्या काही सेवा करता येतील त्या तुम्ही करू शकता. अजून एक नियम असतो स्वामी चरित्र सारामृत. Gurucharitra जे ग्रंथ आहे त्याचबरोबर आपल्याला अजून एक अध्याय वाचायचा, अजून अजून एक ग्रंथ वाचायचा असतो, तो म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. आता स्वामी चरित्र सारामृत जो आहे त्याच्यामधले पहिल्या दिवशी तीन अध्याय, दुसऱ्या दिवशी चार पाच सहा अध्याय अशा पद्धतीने हे जे स्वामी चरित्र सारामृत आहे तर याचासुद्धा एक पाठ जो आहे, एक पारायण जे आहे ते तुम्हाला पूर्ण करायचं असतं. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. मध्येच जर मासिक धर्म आला, सूतक आलं तर काय करावं? तर मासिक धर्म येणार नाही अशाच पद्धतीने हे पारायण लावण्याचा प्रयत्न करा. कारण मासिक धर्म जर आला तर अशा वेळी तुम्ही पारायण सोडावं लागतं, तर ते कुणाकडून तरी तुम्ही वाचन करून घ्यावं, कारण हे अर्धवट सोडू नये असं म्हटलं जातं. आणि मग मासिक धर्म येणार नाही अशाच पद्धतीने हे लावा. आपला जेव्हा पाचवा दिवस संपेल तर सहाव्या दिवसापासून तुम्ही हे पारायण करायला सुरुवात करू शकता. आता ज्यांचा आजच्या दिवशी सहावा दिवस असेल तर त्यांनी आज सगळ्या प्रोसेस करायला सुरुवात केली तरीसुद्धा हरकत नाही. पाचवा दिवस असेल तर नैवेद्य तुम्ही आजच्या दिवशी कोणाकडून तरी दाखवून घ्या, उद्यापासून तुम्ही पारायणाला व्यवस्थितरित्या सुरुवात करू शकता. सुतक जर आलं तर सुतक काळामध्ये आपल्याला पारायण करायला जमत नाही, म्हणजे असेल तर आपण पारायण लावू नये. जर मध्ये सुतक आलं तर अशा वेळी हे पारायण जे आहे ते थांबू नये. ब्राह्मण वगैरे बोलवून तुम्ही हे पारायण जे आहे ते पूर्ण करून घेऊ शकता किंवा मग एखाद्या व्यक्तीला तुमच्या घरामध्ये बोलवून हे पारायण जे आहे ते करून घेऊ शकता. मध्येच एका दिवशी पारायण केलं नाही तर चालतं का? असं अजिबात चालत नाही. तुम्ही जो सप्ताह आहे, सात दिवसांचा सप्ताह असतो, सातही दिवस तुम्हाला रोज जितके नेमून दिलेले आहेत ते त्या गोष्टी ज्या आहेत, त्या अध्याय जे आहेत तितके वाचायचे आहेत. ते कशा पद्धतीने वाचायचे, किती वाचायचे ही माहिती तुम्हाला गुरु Gurucharitra ग्रंथामध्ये दिलेली आहे. या काळामध्ये आपल्याला कांदा, लसूण, परान्न, आंबट गोष्टी ज्या आहेत त्या टाळायच्या असतात. मांसाहार करायचा नसतो. त्याचबरोबर ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. तुम्ही हे पारायण सात दिवस करणार आहात हे सांगायचं आहे. संकल्प कसा घ्यायचा तर नारळ आणि खडीसाखर ठेवून यायची, हा संकल्प नसतो. संकल्प पहिल्याच दिवशी घ्यायचा असतो. ताम्हण घ्यायचं, उजवा हात जो आहे त्याच्यामध्ये फुल, अक्षदा, कुंकू, हळद घ्यायचं, याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि स्वामी महाराजांसमोर किंवा दत्त महाराजांसमोर बसायचं आणि सांगायचं की मी हे पारायण मी कश्यप गोत्रातली किंवा गोत्र माहीत असेल तर गोत्र घ्या, गोत्र बोला, गोत्र माहीत नसेल तर मी कश्यप गोत्रातली नाव सांगायचं आणि हे पारायण मी सात दिवसांचं करत आहे, हे स्वामी महाराज तुम्ही माझ्याकडून हे पारायण करून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला विनंती करायची आहे. तुम्ही तुमची काही मनोकामना असेल तर ती मनोकामना तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि त्याच्यानंतर हे पारायण करायला सुरुवात करायची आहे. पहिल्याच दिवशी आपल्याला संकल्प घ्यायचा असतो. बाकी तर अशा पद्धतीने या पारायणाचे नियम असतात. तुम्हाला हे पारायण जे आहे ते करत असताना आता शेवटी प्रश्न येतो की पारायणाची समाप्ती कधी करायची, तर याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ नक्की बनवेल. कशा पद्धतीने करायची, किती नैवेद्य असणार आहेत किंवा काय काय गोष्टी करायच्या, कुणाला जेवायला घालावं किंवा जेवायला घातलंच पाहिजे का किंवा एखादी जोडी जेवायला बोलवलीच पाहिजे का, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पुढील व्हिडिओमध्ये नक्की कंप्लीट करेल. तर व्हिडिओ नक्की बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअर देखील करा. धन्यवाद.